मेरे और मेरे पीए को मेरे साथ चलने वालों को फ्री टिकेट रहता, मगर मुझे की रहेगी बायकार चलने की इसलिए मैं कभी कभी एक बार गया था मैं खानदेश एक्सप्रेस में तो एक आपको रिक्वेस्ट करना चाहता हूँ हम हमारे एक खासदार को भी बात करेंगे ऊपर लेवल तुम्हारे रेल सदस्य है उनके और आप, आप सिर्फ प्रशासन जीएम साहब वे होंगे उनसे बात करें क्योंकि वो टाइम पे बहुत बारिश थी वो एकदम पीछे नाही म्हणजे ते जे कारण उच थांबा फक्त माझ्या मते दोन तीन मिनिटांचा होता त्यामुळे थोडंसं हे होतं आणि आपल्या ये हावड़ा अहमदाबाद मैं पहले बहुत पुराने में शाम को बैठता था नागपुर उतरता था वो बहुत अच्छी फैसिलिटी थी मगर अभी नंदुरबार से बैठना पड़ता शाम को नागपुर साढ़े छः बजे पहुँचते बहुत है नहीं वो तुम्हारे लिए ठीक है हमारे लिए थोड़ा ही होता है <laughs> <laughs> तर प्रशासनाने या रेल्वेसाठी आपल्याला खूप ते दादर एक्सप्रेस आणि खानदेस एक्सप्रेस या मुंबईला आणि मुंबईला येताना एक फार चांगली सुविधा प्रवाशांसाठी विद्यार्थ्यांसाठी व्यापाऱ्यांसाठी सर्वांसाठी ही चांगली रेल्वेने सोय केलेली आहे आणि मस्त आरामात ओपून जाता येतं आणि मस्त पैकी म्हणजे तिकडून येताना सुद्धा पा बारा बारा पाचला काही एक ट्रेन आहे ती इथे सकाळी येऊन तर अशा चांगल्या सुविधा रेल्वेने दिलेल्या आहेत परंतु आम्हाला इकडं म्हणजे नागपूर दिल्लीकडे जे जाणारे आहे आम्ही खासदार साहेबांना त्यांनी विनंती करतो आता सुद्धा विनंती करू आमचे रेल्वेचे सदस्य आहे म्हणजे जे मंत्रालय ले लेवलचा आम्ही खासदार साहेबांथ यांच्या थ्रू मदत सहकार्य नाही पण आपण प्रशासनाला विनाजी आप प्रशासन बोल सकते की जो सबसे बडी हमारी है, वो नवजीवन ट्रेन की नवजीवन ट्रेनचा इथं थांबा पाहिजे ट्रेरणा सुपरफास्ट सुरतपुरी आणि पोखा जे जो त्या रेल्वे आहे इतका एक या दो मनिट की राहा छोटे छोटे स्टेशन आहे व्हा पि बाकी ये अपनी नवजीवन एक्सप्रेस रुकती है तो नवापुर में एक या दो मिनट की रुकी तो भी बहुत सफिशियंट हो जाएगा इसके लिए बहुत हमारे सीनियर सीनियर सिटीजन भी आए वो आपको हम आपको निवेदन देंगे तभी सुविधा मैं विनंती कर तो मेमो ट्रेन क्या कि मुझे जानकारी इतनी नहीं रहे के बारे में मगर मेमो ट्रेन एक दूर वो बहुत रॉप उनके, वो के हो जो ज्या जासी जो आती हो आती